श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या घरामध्ये पैशांच्या खूप अडचणी असतात. म्हणजे काय बघा, आपण घरामध्ये महिन्याला लाख लाख रुपये पगार कमवतो, पण महिना संपेपर्यंत आपल्याकडे पैसे शिल्लक राहत नाही. कारण का, घरामध्ये थोड्याफार नकारात्मक शक्ती असतात. यामुळे काय होतं, आपल्या मागे सतत अडचणी लागत असतात. म्हणजेच काय, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराच्या बाहेर पडत असतो. मग ते आपलं तुम्ही व्यापार करा, व्यवसाय करा, नोकरी करा, आपल्या घरामध्ये आजारपण येतं आणि एक आजारी व्यक्ती पडला की दुसरा आजारी पडतो, दुसरा पडला की तिसरा पडतो, यामध्येच आपले पैसे खर्च होऊन जातात किंवा अनेक अनेक अडचणी येत असतात. त्या अडचणींमध्ये आपले पैसे खर्च होऊन जात असतात आणि यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. आणि तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की माता लक्ष्मी या खूप चंचल आहेत. त्यांना एका जागेवरती स्थिर ठेवण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये त्या खेळत्या राहाव्यात यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या हातातून नेहमी चांदी, कॉईन, पैसे खाली पडताना बघितलेले असतील. नोटा खाली पडताना आपल्याला कधी दिसतात का, तर अजिबात नाही. त्यामुळेच आपल्याला ह्या जे ठोकळे असतात, नाणी असतात, कॉईन जे असतात, तर त्याचा आपल्याला एक उपाय करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरातून बाहेर जाणार नाही, ते नेहमी आपल्या घरामध्ये सदैव स्थिर राहतील आणि आपल्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपली स्वतःची, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा, कोणत्या वेळेला करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मिळेल. आता बघा, उपाय करण्यासाठी तुम्हाला पाच कॉईन लागणार आहे. जे नाणे असतात तर ते पाच नाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. एक रुपयाचे घेतले तर ते एक रुपयाचेच पाच नाणे घ्यायचे आहेत. दोन रुपयाचे घेतले तर दोन रुपयाचेच पाच नाणे घ्यायचे आहे. कोणतेही घेऊ शकता पण ते एकाच संख्येचे असावेत. आता तुम्ही असं कराल, एक रुपयाचे एक नाणं, दोन रुपयाचे एक नाणं, असं चालणार नाही. एक रुपयाचेच पाच घ्या, दोन रुपयाचेच पाच घ्या किंवा मग दहा रुपयाचे किंवा पाच रुपयाचेच पाच घ्या, असे पाच नाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कोणत्याही महिन्यातील गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुवारी शक्य नसेल तर तुम्ही शुक्रवारी सुद्धा करू शकता. सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, कारण हा उपाय आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करत आहोत. माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. आणि भगवान विष्णूंचा वार कोणता आहे तर गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी आपण बघा आपल्या गुरूंची, भगवान विष्णूंची किती सेवा करत असतो.
तर त्यामुळेच गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. आता गुरुवारी शक्य नसेल तर शुक्रवारी केला तरीही चालेल, पण तुम्हाला मी सजेस्ट करेल की तुम्ही शक्यतो करून गुरुवारी करण्याचा प्रयत्न करा. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पाच नाणे घ्यायचे आहे आणि तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्रथम या नाण्यांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. देवघरासमोर तुम्हाला सकाळी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. फक्त भर दुपारी करू नका, सकाळी बाराच्या आत करा किंवा संध्याकाळी चार नंतर पाच नंतर केला तरीही चालेल. आता ह्या नाण्यांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. ओम महालक्ष्मी नमः, ओम विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचं तुम्हाला स्मरण करत करत त्या नाण्यांवरती तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. आपलं जे साधं पाणी असतं त्यानेच अभिषेक तुम्हाला घालायचा आहे. किती वेळेस घालायचा तर एकशे आठ वेळेस तुम्हाला हा जो अभिषेक आहे तो घालायचा आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे अभिषेक घातलेलं ते पाणी तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. ही जी नाणं आहे तर ते तुम्हाला उचलून घ्यायचे आहे. एक पाट तिथे मांडायचा आहे, एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, फुलं असतील तर फुलं सुद्धा घ्यायची आहे. त्या पाटावरती एक लाल कलरचा कपडा तुम्हाला टाकायचा आहे. एक लाल कलरचा कपडा टाकल्यानंतर जी नाणं आपण घेतलेली आहेत पाच, ते नाणे तुम्हाला एकदम स्वच्छ कपड्याने तुम्हाला पुसून घ्यायचे आहे. पुसल्यानंतर तुम्हाला ते पाचही नाणे त्या जो लाल कलरचा कपडा आपण टाकलेला आहे बघा त्यावरती ते पाच नाणे तुम्हाला ठेवायचे आहेत. शेजारी शेजारी तुम्ही पाच नाणे जे आहेत तर ते ठेवू शकता. त्यानंतर प्रत्येक नाण्याला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. हळदी कुंकू वाहिल्यानंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती त्या नाण्यांना दाखवायची आहे आणि तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. किती वेळेस तर सोळा वेळेस तुम्हाला कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. सोळा वेळेस कनकधारा स्तोत्रमचं पठण करत असताना मध्ये कोणीही तुम्हाला टोकणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अपार धनसंपत्ती प्राप्तीसाठी कनकधारा स्तोत्रम हे अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. फक्त मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला या उपायाचा शंभर टक्के अनुभव येईल. आता कनकधारा स्तोत्रम सोळा वेळेस म्हणून झाल्यानंतर ही नाणे तुम्हाला पाच घ्यायचे आहे. घेतल्यानंतर तुम्हाला हे नाणं काय करायचं आहे, पहिलं जे नाणं आहे तर ते घ्यायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये जिथे कुठे घड्याळ असेल तर त्या घड्याळाच्या मागे तुम्हाला हे जे नाणं आहे तर ते लावायचं आहे. पहिलं नाणं घेतल्यानंतर घड्याळाच्या मागे लावायचं. कशाच्या साहाय्याने तर डबल साईडचा चिकट टेप असतो बघा, तर त्याने लावू शकता, त्याने एकदम पॅक व्यवस्थित बसतात. त्यानंतर दुसरं जे नाणं आहे तर ते घ्यायचं आहे. आपला दरवाजा असतो ना, दरवाजाच्या आतल्या साईडला म्हणजे आपल्या घरामध्ये आतली दरवाजाची जी उंबरठ्याच्या वरची साईड असते तर तिथे आपल्याला एक नाणं जे आहे तर ते लावायचं आहे. कोणती साईड पुढे करायची मागे करायची असं अजिबात काही नाही आहे. कोणत्याही साईडने तुम्ही हे जे नाणे आहे तर ते लावू शकता. आता तिथे एक नाणं लावल्यानंतर तिसरं जे नाणं आहे तर ते आपल्याला आपल्या घरातील उत्तर दिशा जी असते बघा, तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला तिसरं जे हे नाणं आहे तर ते लावायचं आहे.
त्यानंतर चौथं नाणं तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायचं आहे आणि ते खर्च होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि पाचवं नाणं तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्यांच्या चरणांजवळ ठेवायचं आहे. हे पाचवं जे नाणं आहे तर त्यांच्या चरणांजवळ तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातील ज्या काही अडचणी आहे पैशांच्या त्या अडचणी दूर होऊ दे अशी तिथे तुम्हाला पा प्रार्थना करायची आहे. असं किती वेळेस करायचं तर तुम्हाला पाच गुरुवार जो हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पाच गुरुवारी पाच पाच नाणे बरोबर तुमच्या घड्याळाच्या मागे, दरवाजाच्या वरती, त्यानंतर उत्तर दिशेला, त्यानंतर मंदिरामध्ये तुम्ही पाच नाणे दान करणार आहात आणि पाच नाणे तुमच्या पर्समध्ये जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीने पाच गुरुवार तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. मध्ये जर तुम्हाला सुतक पिरियड्स वगैरे आले तर ते दिवस तुम्ही स्किप करू शकता. म्हणजेच तो एक जो गुरुवार आहे तो तो स्किप करून पुढच्या गुरुवारी तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. आता ही जी नाणी आहे कायमस्वरूपी तिथेच तुम्हाला ठेवायची आहे. जर निघाले तर नंतर परत तुम्हाला ती नाणी तिथे चिटकून तुम्ही ठेवू शकता. कायमस्वरूपी तिथेच ठेवायची. आणि जर तुम्हाला कोणी विचारलं वगैरे तुम्ही हे काय करत आहात, मध्ये तुम्हाला हा उपाय करत असताना कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची असते. कारण कोणी रोखलं टोकलं तर तो या उपायाचा पाहिजे तसा फायदा आपल्याला होत नाही. त्यामुळे उपाय करत असताना श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा. नक्की तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष दूर होतील, घरातील सर्व ज्या काही बाधा आहेत तर त्या दूर होतील आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर नक्की हा उपाय करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.